अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमची सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आज आपला विषय आहे आषाढ महिन्यातले अष्टमी. ही शेवटची अष्टमी आहे. आषाढ महिन्यामध्ये अशा 2 अष्टमी असतात, कालाष्टमी आणि दुर्गाष्टमी. दुर्गाष्टमी झालेली आहे, आता उद्या आहे कालाष्टमी. आज मी जे काही सेवा सांगणार आहे हे प्रत्येक अष्टमीला करायचे असतात. कोणकोणत्या सेवा करायच्या आहे ते आज पुढे आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओवर नवीन आला असाल चॅनलवरती तर एकदा सबस्क्राईब करून लाईक करा. आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर एकदा सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग अष्टमीच्या दिवशी कुलदेवीची सेवा कशी करायची, वटी कशी भरायची ते सगळं आज आपण जाणून घेणार आहोत. कुलदेवीची सेवा म्हणजे कुलदेवीचे दुर्गा सप्तशतीचं पाठ. दुर्गा सप्तशती पाठ हे आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी उच्च कोटीची सेवा आहे. जर ह्या दुर्गा सप्तशतीचं 14 पाठ केल्याने आपली कुलदेवीचं कृपा आशीर्वाद प्राप्त होते. म्हणून आपण जर खूप आपल्या मनासारखं काही घडत नसेल, आपल्या मुलांच्या शिक्षणामध्ये, त्यांच्या नोकरीमध्ये, त्यांच्या व्यवसायामध्ये काही जर अडथळे येत असेल तर संकल्प करून दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ केल्याने आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. आणि ते दुर्गा सप्तशतीचं पाठ तुम्ही कालाष्टमीपासून 14 पाठ करू शकता किंवा तुम्ही दुर्गाष्टमीपासून करू शकता. नाहीतर मग तुम्हाला कधीही मध्ये वेळ असेल तर तेव्हा तुम्ही संकल्प करून 14 पाठ करू शकता. संकल्प केल्याने खंड पडायचे नसतात. दररोज एक पाठ करायचा असतो. आपल्याला माहिती आहे दुर्गा सप्तशती पाठामध्ये 14 अध्याय आहेत. 14 अध्याय सुरू करण्याच्या आधी किलक स्तोत्र आणि रात्री सूक्त जे अगोदरच्या सेवा आहेत, किलक स्तोत्र, कवच, रात्री सूक्त हे सगळे आपल्याला पाठ वाचून मग दुर्गा सप्तशती पाठ वाचायला सुरुवात करायची आहे. मग शेवटीला आपल्याला पाठ झाल्यानंतर क्षमा प्रार्थना मागायची आहे. देवीला क्षमा स्तोत्र म्हणायचं आहे. 13 अध्याय झाल्यानंतर ते क्षमास्तोत्र शेवटी दुर्गा सप्तशतीच्या ग्रंथाच्या शेवटी पानावरच असतं. जर वाचताना क्षमा देवीकडनं मागायचं आहे, काही जरी आपल्याकडनं वाचताना करताना चूक झाली असेल, माफ आपल्याकडनं काही गलती झाली असेल, काही शब्द बोलताना काही गलत शब्द आपल्या जिभे उच्चारले गेले असतील तर ह्या सगळ्या गोष्टीपासून आपल्याला माफी भेटावं म्हणून क्षमा आई भगवतीकडे मागायची आहेत.
दुर्गा सप्तशती पाठ करण्याचे काही नियम आहेत. दुर्गा सप्तशती पाठ करताना एक साडी, महिलांनी साडी घालायची आहे, हातात काचाचेच बांगड्या घालायचे असतात, कपाळावर हळदी कुंकू लावावं लागतं आणि डोक्यावर पदर घेऊनच आपल्याला दुर्गा सप्तशतीचं पाठ करायचा असतो. दुर्गा माता ही कुलदेवी असते आपली. आपली कुलदेवी अखंड सौभाग्य असते आणि ती अलंकारानं सजलेली, 24 घंटे अलंकारानं सजलेली नटलेली असते. म्हणून आपलं पण अखंड सौभाग्यवती राहण्यासाठी जसं 16 शृंगार आई भगवतीनं केलेला आहे तेच आपले सौभाग्याचे शृंगार सगळे करूनच आपण कुलदेवीची दुर्गा सप्तशतीचं पाठाची सेवा आपल्याला करायची आहे. आणि पाठ करताना जर समजा आता पाठ करत असताना मध्येच उठू नये आणि आता 2 अध्याय वाचले मग थोडं थांबून 2 अध्याय वाचावं असं आपल्याला करायचं नाही. दुर्गा सप्तशतीचं पाठ वाचन केलं तर ते संपेपर्यंत उठू नये. काही खूपच अडथळा आहे, आता उठल्याशिवाय जमत नाही, घरामध्ये कोणी नाही, कोणी दार वाजवलेलं आहे, अशा वेळेतच काहीतरी खूप अडचण असेल तरच उठावं, नाहीतर दुर्गा सप्तशती पाठ करत असताना मध्येच उठू नये, मध्येच कुणाला बोलू नये. वाचन करत असताना हे मनात करू नये, थोडंसं आपल्याला आपला आवाज ऐकायला येईल ह्या आवाजामध्ये दुर्गा सप्तशती पाठाचं वाचन करायचं असतं. मग पाठ झाल्याच्या नंतर आपल्याला आई भगवती क्षमास्तोत्र मागून ते ग्रंथ एका लाल कपड्यामध्ये गुंडाळून ते ठेवून द्यायचं असते. अशा प्रकारे आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. आता ही झाली दुर्गा सप्तशतीची सेवा आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी. आता कुलदेवीला काही वस्तू प्रिय आहेत बघा. तांबूल विडा, आपण देवीला तांबूल विडा अर्पण करतो. तांबूल विड्यामध्ये पानं, इलायची, सुपारी, लवंगा ह्या सगळ्या वस्तू आपण देवीला अर्पण करत असतो. तर अष्टमीच्या दिवशी ह्या 5 वस्तू एकत्र करून जर देवीसमोर असा एक दिवा लावला तर देवी माता कुलदेवी आपली प्रसन्न होते. म्हणजे त्या वस्तू कोणकोणत्या आहेत, आपल्याला एक वात घ्यायचा आहे आणि एक वातीचे 2 वात करायचा आहे, एक पंती घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडं तूप टाकायचं आहे, 2 विलायची टाकायची आहेत आणि 2 लवंगा घ्यायच्या आहेत. 2 लवंगा, 2 विलायची आणि तूप, वात आणि थोडेसे चिमूटभर पिवळे मोहरी एवढे आपल्याला घ्यायचे आहे. आणि आई भगवतीसमोर अष्टमीला किंवा तुम्ही दररोज 21 दिवस ही सेवा केली तर बघा तुमच्या घरामध्ये नवीन काही कार्य घडतं आणि जो कर्ता पुरुष आहे त्यांना हे सगळे कार्य करण्यासाठी आत्मविश्वास वाढतो. आई भगवतीची कृपा आशीर्वाद आपल्या परिवारावर, आपल्या मुलांवर, आपल्या घरावर राहत असते.
आणि म्हणून ते 5 वस्तू एकत्र करून ते दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि ते संध्याकाळी दिवा लागण्याच्या वेळेसच तो दिवा लावायचा आहे. ते एक पंतीमध्ये घ्यायचं आहे, हातामध्ये घेऊन दिवा लावून आई भगवतीला असं मनोभावे ओवाळायची आहे. आपल्या मनातली इच्छा आई भगवतीला सांगायचं आहे. आई भगवतीला मी तुमच्यासाठी हा दीपदान केलेला आहे आणि माझी सगळी इच्छा तुमच्या कृपा आशीर्वादाने, तुमच्या दयेने पूर्ण होऊ द्या. माझ्या मुलांची प्रगती होऊ द्या, माझ्या मुलांचं व्यवसाय, माझ्या मुलांचं शिक्षण, माझ्या मुलांचं सगळं काही चांगलं होऊ द्या, असं म्हणून आई भगवतीसमोर साकडं आपल्याला घालायचं आहे आणि तो दिवा ओवाळायचा आहे. ओवाळून ते दिवा तिथंच ठेवायचा आहे आणि आपल्याला एक माळ ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचं एक जप करायचं आहे. एक माळ आपण करू शकता, जर तुम्हाला शक्य असेल तुम्ही 11 माळ पण करू शकता. आई भगवतीला प्रसन्न करण्यासाठी आई भगवतीची सेवा आपल्याला नित्यसेवामध्ये ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा जप आपण नित्य सेवेमध्ये ठेवायलाच पाहिजे. आई भगवतीला प्रसन्न करण्यासाठी हा मंत्र आहे आणि ह्या कुलदेवीचा बीज मंत्र आहे. ह्या सेवेने ह्या मंत्राचा जप केल्याने आपल्या सगळे वाईट शक्तीचं नाश होतं आणि आपल्यासमोर एक आई भगवतीचं एक सुरक्षा कवच तयार होतं. प्रत्येक संकटापासून आपलं संरक्षण होतं. आई भगवतीचं हे बीज मंत्र आहे, म्हणून ह्या मंत्राचा दररोज आपल्याला पाठ केलाच पाहिजे. एक तरी पाठ, एक माळ जरूर झाला करायला पाहिजे. जर दररोज एक माळ झालं शक्य नसेल तर रोज 16 वेळेस ह्या मंत्राचा जप करायचा आहे. आणि अष्टमीला, पौर्णिमेला ह्या मंत्राचे एक माळ किंवा 11 माळी तुम्ही जप करू शकता. अत्यंत उच्च कोटीची ही सेवा आहे आई भगवतीची, कुलदेवीची कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी. तर ही कुलदेवीविषयी थोडीशी तुमच्याशी माहिती शेअर करायची होती. माझी माहिती कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहायला विसरू नका. कुलदेवीची ही सेवा करा आणि तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होईल, ह्याच्यात काही संशय नाही. धन्यवाद. शुभ दिवस जावो, सगळी इच्छा पूर्ण हो.